रथसप्तमीनिमित्त कल्याणच्या गोवेली येथील जीवनदीप महाविद्यालयात एक लाख विद्यार्थ्यांचा सामूहिक सूर्यनमस्कार. रथसप्तमीच्या पवित्र दिवशी कल्याणला गोवेली येथील जीवनदीप महाविद्यालयात भव्य सूर्यनमस्कार सोहळा संपन्न झाला. आमदार किसन कथोरे यांच्या पुढाकाराने आयोजित या उपक्रमात सुमारे एक लाख विद्यार्थ्यांनी सूर्यनमस्कार घालून आरोग्यदायी जीवनशैलीचा संदेश दिला. बदलापूर, मुरबाड आणि कल्याण तालुक्यातील एकशे सतरा महाविद्यालये आणि दोनशे पन्नास शाळांनी सहभाग घेतला. या ऐतिहासिक शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांच्या पुढाकाराने रथसप्तमीच्या मुहूर्तावर एक लाख सूर्यनमस्कार उपक्रम हाती घेण्यात आला. मागील एक महिन्यापासून एकशे सतरा महाविद्यालये आणि दोनशे पन्नास शाळांमध्ये तयारी सुरू होती. दोनशेहून अधिक प्रशिक्षकांनी ऑनलाईन आणि प्रत्यक्ष सराव घेत विद्यार्थ्यांना सूर्यनमस्काराचे मार्गदर्शन केले. या उपक्रमात विद्यार्थ्यांसह शिक्षक, नागरिक आणि कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. मुंबई होणार असून सशक्त भारत मजबूत भारत या संकल्पनेला बळ मिळेल, असंही त्यांनी नमूद केलं. संपूर्ण कल्याण, बदलापूर, मुरबाड परिसरात या भव्य उपक्रमाचे कौतुक होत असून विद्यार्थ्यांसाठी हा एक प्रेरणादायी उपक्रम ठरला आहे.